नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये शेतकऱ्यांकरिता विविध लाभाच्या योजना चालविल्या जातात. या योजनांची माहिती तसेच लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना विविध वेगवेगळे पोर्टल तसेच वेगवेगळे मोबाईल ॲप हे वापरावे लागतात. मित्रांनो, यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना विविध असंख्य पोर्टल तसेच ॲप व त्याचे पासवर्ड ID सांभाळावे लागतात. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ऑनलाईन जास्त काम जमत नसल्यामुळे ते बऱ्याच योजनांपासून वंचित सुद्धा राहतात किंवा योग्य पोर्टल किंवा ॲप त्यांच्यापर्यंत न पोहोचल्यामुळे त्यांना विविध योजनांचा लाभ हा वेळेवर घेता येत नाही. मित्रांनो, या समस्येचा शासन स्तरावर गांभीर्याने विचार करून आता महाराष्ट्र शासन सिंगल विंडो इंटरफेस असलेले फार्मर ॲप व पोर्टल आणत असून आता सर्व शेतकरी योजना आधारित पोर्टल व ॲपला या एकाच फार्मर ॲपवरती आणल्या जाणार आहे. मित्रांनो, याबाबत महाराष्ट्र शासनाने आज दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी तुम्ही जो पाहत आहात हा GR सुद्धा प्रकाशित केला आहे. मित्रांनो, या GRचे टायटल आहे शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे सिंगल विंडो इंटरफेस असलेले फार्मर ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी समितीचे गठन करणे. मित्रांनो, म्हणजेच एक ॲप आणि एकच पोर्टल या ठिकाणी आता शासनाकडून बनविल्या जाणार आहे. मित्रांनो, काय आहे माहिती पाहूयात सविस्तर. तर मित्रांनो, राज्य सरकार तसेच केंद्र सरकारमार्फत शेतकऱ्यांना विविध अनुदान तसेच लाभाच्या योजना या राज्यामध्ये राबविल्या जातात. या योजनांचा लाभ देण्याकरिता शासनाकडून विविध ऑनलाईन पोर्टल तसेच वेगवेगळी मोबाईल ॲप बनविण्यात आलेली आहेत, जसे की ई पीक पाहणी करण्याकरिताचे ॲप तसेच mahadbt farmer portal तसेच पोकरा योजनेचा लाभ देण्याकरिताचे पोर्टल, पीक विम्याबाबतचे ॲप व पोर्टल, सौर कृषी पंप योजनेकरिताचे पोर्टल, विविध बाजार समित्यांचे बाजारभाव पाहण्याकरिताचे ॲप व पोर्टल, हवामान आधारित ॲप व पोर्टल, अजून शासनाच्या वेगवेगळ्या विभागांचे वेगवेगळे पोर्टल व ॲप इत्यादी ॲप व पोर्टल शेतकऱ्यांना लाभ देण्याकरिता शासनाच्या वेगवेगळ्या विभागाकडून बनविण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता शासनाकडून या सर्व ॲप व पोर्टलच्या सेवा फक्त एकाच मोबाईल ॲप व एकाच पोर्टलवरती देण्याकरिता या ठिकाणी ॲप व पोर्टल हे बनविले जाणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना विविध वेगवेगळ्या योजनांकरिता वेगवेगळी मोबाईल ॲप किंवा पोर्टल वापरावे लागणार नाही, तसेच खूप सारे पासवर्ड व ID सुद्धा लक्षात ठेवावे लागणार नाही. फक्त एकच मोबाईल ॲप व एकच पोर्टलच्या माध्यमातून सर्व शेती आधारित योजना व माहिती मिळविता येणार आहे.
मित्रांनो, आता हे नवीन ॲप व पोर्टल तयार करण्याकरिता शासनाकडून 5 सदस्य असलेली समिती गठीत करण्यात आली असून ही समिती सध्या अस्तित्वात असलेले विविध ॲप व पोर्टलचा अभ्यास करून त्यांच्यावरून दिल्या जाणाऱ्या सेवा या एकाच ॲप व पोर्टलवरती आणण्याबाबत सविस्तर अहवाल शासनाला 15 दिवसात देणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्राप्त झालेल्या अहवालावरती अभ्यास करून नवीन ॲप व पोर्टल तयार करून ते शेतकऱ्यांकरिता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे नवीन ॲप व पोर्टल सेवेत आल्यानंतर याचा वापर कसा करायचा याबाबत आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढे माहिती आधारित व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.